हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. वेगळ्याच पद्धतीने बनवूया पालक पनीरची भाजी. प्रथम कढई तापत ठेवूया. दोन चमचे तेल टाकून घेऊया. तेल तापलंय. पाव चमचा मोहरी, जास्त मोहरी नाही टाकायची. पाव चमचा जिरे, तीन चार दोन तमालपत्रे, दालचिनीचे तुकडे, लवंगा, दोन लवंगा, चार मिरे. अशा प्रकारे आपण हे मसाले वापरलेले. आणि हा बारीक चिरलेला कांदा, एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक. कांदा चांगला परतून घेऊया. हिंग, हिंग थोडा जास्तच टाकायचा. त्यानंतर पाव चमचा मीठ. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हे पाच सहा काजू घेतलेले ते आणि टोमॅटो बारीक करून घेऊया. प्रथम काजू बारीक करून घ्यायचे. कांदा असा परतत आलेला आहे. काजू कच्चेच घेतलेले, हा, भाजून नाही घेतलेले काजू किंवा परतून पण नाही घेतलेले. पेस्ट टाकल्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेत आहोत पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, थोडीशी जिरपूड आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचंय. तिखट आपल्या आवडीप्रमाणे घालायचंय. कांदा टोमॅटो परत आहे तोपर्यंत आपण त्या पालकाचे पण कोफ्ते करून घेऊया. थोडंसं लाल तिखट घेतलेले, हळद, जिर पा जिरेपूड, अख्खे जिरे पण घेतलेले, ओवा, धने धने पावडर, थोडासा आलं लसूण ठेचून घेतलेला आणि मीठ. त्यानंतर त्यामध्ये आता आपण त्यामध्ये लागेल तसं पीठ टाकून घेणार आहोत डाळीचं. जेवढं लागेल तेवढंच घ्यायचंय आणि हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे पालक पालकाला छान अशी बाइंडिंग आली पाहिजे. आता आपण एकदा हे हलवून देऊया व्यवस्थित. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पेस्ट तयार केली होती त्यामध्येच पाणी टाकून यामध्ये टाकून घेऊया.
याला छान अशी उकळी येऊ देऊया. आता हे पालकाचं मिश्रण एकत्र झाले. साधारण सहा ते सात चमचे आपल्याला डाळीचं पीठ लागलेले आहे. त्यामध्ये आपण हे पनीर किसून घेतलेले, आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ आहे, जिरे पावडर आणि धने पावडर, अशा प्रकारचं हे साहित्य आहे, ते पण आपण एकत्र करून घेऊया. आज आपण पालक आणि पनीरचे कोफ्ते बनवतोय. याचा असा गोळा तयार करून घ्यायचा. प्रथम कढईला थोडंसं तेल लावून घेऊया. गॅसवर कढई तापत ठेवलेली तर त्याला थोडंसं आपण तेल लावून घ्यायचंय व्यवस्थित अशा पद्धतीने. आणि आता हे तयार केलेले गोळे आपण त्यावर ठेवणार आहोत. थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर त्याचा गोळा आणि त्यानंतर त्याचा गोळा तयार करायचा आहे. जर समजा पीठ हे आसट झालं तर डाळीचं पीठ जास्त न वापरता त्यामध्ये दोन तीन चमचे ज्वारीचं पीठ टाकायचं, जास्त डाळीच्या पिठाचा वापर न करता. अशा पद्धतीने हे बघ, त्यामध्ये ते पनीरचं बॅटर भरायचं. मोदकाला भरतो ना त्या यामध्ये आपण मोदकासारखे मोदक करताना जसं सारण भरतो त्या पद्धतीने आपण ह्या पालकामध्ये पनीरचं सारण भरलेलं आहे. आणि आता छान अशी वाफ येऊ देऊया. हे बघा, आता छान अशी उकळी आली आहे, तर त्यावर झाकण ठेवूया आणि पाच मिनिटं छान अशी वाफ येऊ देऊया. वा, मस्त झाले ना आपले हे कोफ्ते तयार झाले. जवळजवळ पाच ते सहा मिनिटं आपण चांगले वाफ देऊन घेते. या रशामध्ये सोडूया आणि मस्तपैकी मिक्स करून शिजू देऊया थोडेसे, म्हणजे यामधले मसाले सगळे कोफ्त्यांना लागतील.
अरे बनवा पालक पनीरची भाजी. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.